महाराष्ट्रात गुटखा, पान मसाला, खर्रा, सुगंधित सुपारी, सुगंधित तंबाखू इत्यादी अन्नपदार्थाच्या निर्मिती, साठा, विक्री, वितरण, वाहतूक यावर बंदी घातलेली असून 12 जुलै 2024च्या अधिसूचनेनुसार सन 2024-25मध्ये देखील उपरोक्त प्रतिबंध ठेवला आहे. जनतेच्या आरोग्याच्या हितासाठी अधिसूचनेतील नमूद तरतुदींची कडक अंमलबजावणी अन्न व औषध प्रशासन विभागामार्फत करण्यात येत असून 3,27,285 रुपयांचा प्रतिबंधित अन्न पदार्थाचा साठा जप्त करण्यात आला आहे. अन्न व औषध प्रशासन कार्यालयातील अन्न सुरक्षा अधिकारी GT Satkar यांनी 22 ऑगस्ट रोजी हाजी अनवर रज्जाक, झुल्लुरवार कॉम्प्लेक्स मागे, गडचांदूर येथे तपासणी केली असता सुगंधित तंबाखू, ईगल हुक्का, शिशा तंबाखू, मजा 108 हुक्का, शिशा तंबाखू, विमल पान मसाला इत्यादी प्रतिबंधित अन्नपदार्थाचा साठा विक्रीकरिता साठविल्याचे आढळून आले. सदर अन्नपदार्थाचे अनौपचारिक नमुने विश्लेषणास्तव घेऊन उर्वरित प्रतिबंधित अन्न पदार्थाचा साठा एकूण किंमत 3,27,285 रुपये प्रतिबंधित करून ताब्यात घेतला आहे. सदर घटनेबाबत गडचांदूर पोलीस स्टेशन येथे FIR नोंदविण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.